नमस्कार. उत्तर दक्षिणेकडून हवामानात झालेल्या बदलामुळे गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जळगाव शहर आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस पडला. यानंतर मंगळवारी आभाळ स्वच्छ असल्यामुळे पुन्हा तापमान चाळीशी पार गेले. अर्थात सोमवारच्या तुलनेत ते चार अंशांनी वाढले. आता चोवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान कमाल तापमान चाळीस ते बेचाळीस अंश दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या काळात जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही. मात्र सत्तावीस एप्रिल नंतर पुन्हा उष्णतेच्या लाटेचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे एप्रिलचा शेवटचा दिवस आणि मे महिन्याची सुरुवात ही अत्यंत तापदायक राहण्याचा अंदाज आहे. राज्यातील या भागात पावसाचा इशारा. हवामान खात्याने आज पुन्हा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट दिलेला आहे. वाशिम, धुळे, परभणी, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील कमाल तापमान चाळीस अंशापेक्षा अधिक होतं. नवीन अपडेट पाहण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.